सह्याद्री सहकारी साखर कारखाना लिमिटेड, यशवंतनगर पुरस्कृत श्री कोटेश्वर सहकारी पाणीपुरवठा संस्था मर्यादित, कोर्टी, इंदोली, भुयाजीवाडी, भोसलेवाडी, तालुका कराड या संस्थेची 38वी वार्षिक सर्वसाधारण सभा माजी मंत्री, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या प्रसंगी संचालक व सभासद उपस्थित होते. सातारा तालुक्यातील निवडुंगवाडी येथील ग्रामस्थांनी राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी विकास कामे व विविध विषयांवर चर्चा केली. विद्युत ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याची तार चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात वाई तालुक्यातील भुईंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. वाई तालुक्यातील धनगरवाडी गावाच्या हद्दीतील केंडे नावाच्या शिवारातील विद्युत ट्रान्सफॉर्मर खाली पाडून त्यातील 90 किलो वजनाची सुमारे 45,000 रुपये किमतीची तांब्याची तार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. कोरेगाव तालुक्यातील सोनके येथे राहत्या उघड्या घरातून शुक्रवारी 2 लाखाचे सोन्याचे दागिने चोरीची घटना घडली होती. वाठार पोलिसांनी अवघ्या 8 तासात सेंटरिंग काम करणाऱ्या संशयित रोहन राजू सावंत, वय 22, राहणार वाठार स्टेशन याला मुद्देमालासह ताब्यात घेतले. सातारा लोणंद रस्त्यावर आंबवडे संमत वाघोली, तालुका कोरेगाव गावाजवळ पहाटेच्या सुमारास दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातानंतर ट्रकने पेट घेतल्याने चालकाला केबिन बाहेर पडता न आल्याने होरपळून मृत्यू झाला. अल्ताफ मंसुरी, वय 20, राहणार मध्य प्रदेश असे दुर्दैवी मृत्यू झालेल्या चालकाचे नाव. तर दुसरा चालक महेश घुगे, राहणार कोल्हापूर याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या अपघातात अजून दोघेजण जखमी झाले आहेत. सातारा लोणंद रस्त्यावर सालपे घाटात, तालुका फलटण येथे माल ट्रकने दुचाकीला धडक देऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. याबाबत लोणंद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताचा पंचनामा केला. सालपे घाटातील नंबर 2 वळणावर प्लेटिना मोटरसायकलवरील चालक हरेंद्र तिवारी, राहणार लोणंद यांना मालट्रक चालकाने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अपघातात तिवारी यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर मालट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला.
कराड येथील विमानतळ विस्तारीकरणासाठी व या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याबाबत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नुकतेच महत्त्वाचे विधान केले. लवकरच विमानसेवा सुरू होणार असून भूसंपादनाचा विषय मार्गी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान शासनाकडून देखील यासाठी 221 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. प्रशासनाकडून विमानतळ परिसरातील रेड झोनमध्ये समाविष्ट असणाऱ्या 5 गावातील 62 बांधकामांना स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. या नोटिसीला 7 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी कॅबिनेट बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत 8 मोठे निर्णय घेण्यात आले. राज्यातील नगरपंचायत व नगरपालिकेमधील नगराध्यक्षांचा कालावधी आता 2.5 ऐवजी 5 वर्ष करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. जुलै महिन्यात कराड पाटण तालुक्यात मोठ्या प्रमाणात सरासरीच्या 210% पाऊस झाला आहे. या मुसळधार पावसामुळे सोयाबीन, भुईमूग, कडधान्ये, भाजीपाला, फळभाज्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतात पाणी साचून राहिल्याने ऊसाच्या लागणी होऊ शकल्या नाहीत. अशा परिस्थितीत शेतकरी अडचणीत असताना महसूल विभागाने पीक पंचनामे करण्याचे अद्याप आदेशच दिले नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार दिला जावा या मागणीसाठी रणजित जाधव यांच्यासह नागरिकांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. या भेटीत सकारात्मक चर्चा झाली असून स्वतः लक्ष घालून पाठपुरावा करू अशी ग्वाही नामदार मुरलीधर मोहोळ यांनी दिली. जून महिन्यात झालेल्या जोरदार आणि जुलैमधील संततधारेने खटाव तालुक्यातील पाणीसाठ्यामध्ये समाधानकारक वाढ दिसून येत आहे. येरळवाडी मध्यम प्रकल्पासह येळीव, सातेवाडी, पारगाव, काळंत्रेवाडी तलाव फुल झाले आहेत. तर माण तालुक्यातील गंगोती तलाव वगळता इतर पाणीसाठे मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. जिहे कठापूर योजनेचे पाणी सुरू असून नेरमध्ये 70 तर आंधळी धरणात 64% पाणीसाठा झाला आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा कार्यालयामार्फत गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता अलंकार हॉल, पोलीस करमणूक केंद्र, सातारा येथे जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन केले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते होणार आहे. खटाव तालुक्यात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. रस्त्यावरून मोकाट कुत्र्यांची टोळकी फिरत असून मोकाट कुत्र्यांसह पिसाळलेल्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला आहे. त्याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. यामुळे वृद्ध व लहान मुले आणि महिलांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. खटाव तालुक्यातील पुसेसावळी जिल्हा परिषद गटात विविध विकास कामांसाठी माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नातून कोट्यावधीची विकास कामे झाली आहेत. या विभागातील सार्वजनिक रस्ते, मंदिर, सभागृह, साकव व इतर विकास कामासाठी आमदारांनी निधीची कधीच कमतरता भासून दिली नसल्याचे प्रतिपादन जयमाला पाटील यांनी केले. जयराम स्वामी वडगाव येथे महिलांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. माण तालुक्यातील बिदाल येथे आयोजित केलेल्या बैलगाडीच्या तोरण मारण्याच्या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचे 51 हजाराचे बक्षीस 17 फुटावरील तोरण मारलेल्या पाच बैल मालकांना विभागून देण्यात आले. तर सलग दुसऱ्या वर्षी शिवाजी जगदाळे यांच्या बाजा बैलाने कमाल केली. रस्त्यावर पार्क केलेली 10 लाखाची कार चोरट्यांनी लंपास केली. कराड येथील शिवाजी हाऊसिंग सोसायटीत रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत युवराज सुभाष शहा यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भिंतीलगत कागद जाळणे पती पत्नीला पडले महागात. कराड मलकापूर आगाशिवनगर येथील इंद्रप्रस्थ कॉलनीत घडली ही घटना. याबाबत प्रदीप पांडुरंग पवार, राहणार चचेगाव, यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्याने अत्यंत उल्लेखनीय काम केले आहे. या योजनेचे 5,21,083 एवढे अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 5,13,418 इतक्या अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. 17 ऑगस्ट रोजी जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या प्रत्येकी प्रतिमहा 1500 रुपयेचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 50,000 महिलांचा मेळावा रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सैनिक स्कूलच्या मैदानावर होणार आहे.
स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहण्यासाठी जिल्ह्यात हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 1761 गावातील 6,09,472 घरांवर तिरंगा ध्वज फडकणार आहे. हा उपक्रम 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट अखेर राबवला जाणार आहे.